घेतलेली आहे. पॅलेस्टाईनमध्ये होत असलेला नरसंहार पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावरती याची होत आहे.
एस
आज पत्रकार परिषद काय विषय घेऊन तुम्ही घेतलेली आहे भारताच्या?
आता एक पॅलेस्टाईन सॉलिडॅरिटी वीक साजरा केला जातोय पूर्ण विश्वभरात आणि त्याच्यात त्याच्या उपलक्षात एस I ओनी आज अ, मुंबईमध्ये ही पत्रकार परिषद अ, घेतली आहे. राष्ट्रामध्ये पण विविध अ, प- प्रदेशात, शहरात असे कार्यक्रम होऊन राहिले ह्या तारखांमध्ये. आणि हे फक्त आपल्यातली माणुसकी जे डांब अ, डांबवली जाते त्याच्या विरुद्ध एक आवाज उठवण्याची एक अ, आमचा प्रयत्न आहे की माणुसकी आपण अ, विसरायला नको. ह्याच्यात कोणी धर्माबाबतची सहानुभूती की पक्षपात या की धार्जिणापणा दाखवायची हे अ, नाही आहे. याच्यात माणुसकीचा सवाल आहे. आणि पॅलेस्टाईनमध्ये अ, बाया मुलांवरती ज्या प्रकारे अत्याचार होऊन राहिले, जर आपण असं पण इस्रायलचं मंतव्य मानलं की तिकडचे पुरुष आतंकवादी आहे, तर तरीसुद्धा हे तर मान्य करावंच लागेल की जे मुलं आहेत ते निर्दोष आहेत आणि त्यांना त्याची सजा देणं म्हणजे अमानवीय कृत्य आहे. आणि त्या अमानवीय कृत्याविरुद्ध आम्हाला आवाज आमचा आमचा आवाज उठवायचा अधिकार आमच्या संविधानाने दिला आहे. आणि जे अ, अ, थोड्या दिवसा दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयामधून एक ऑर्डर आला की पॅलेस्टाईनसाठी तुम्ही विरोध सभा मुंबईत करू शकत नाही, आणि त्याच्यात ज्या प्रकारची भाषा वापरली गेली आणि आम्हाला अ, अ, राष्ट्रीयतेचे आणि राष्ट्रभक्तीचे धडे शिकवायची जे चा प्रयत्न न्यायमूर्तींनी केला, ते त्यांच्या कर्तव्याच्या बाहेर जाऊन त्यांनी केला आहे. आणि म्हणून त्यांना त्याचा विरोध करणं आणि त्यांची टीका करणं हे पण आमचं कर्तव्य होतं. कारण अ, न्यायाधीश जर आपली माणुसकी विसरून जात असेल आणि पॅलेस्टाईनमध्ये, गाझामध्ये जे अमानवीय कृत्य होऊन राहिलंय इस्रायलकडून, त्याचं समर्थन या पद्धतीने जर न्यायाधीश करत असेल तर मला वाटतं की न्यायदेवीची ती ते सेवा करत नाही आणि त्यांनी ते स्थान रिक्त करावं करायला पाहिजे.
गाझामध्ये मदत रोखण्यात आली होती, या विषयाकडे आपण कशा पद्धतीने बघताय आणि काय भूमिका घ्याल या विषयावर?
नाही, हे म्हणूनच मी हे बोलतोय की हे एक राजकीय प्रश्न नाही आहे, हे माणुसकीचा, ह्युमन राईट्सचा प्रश्न आहे. अन्न आणि वस्त्र आणि निवारा हे तीन वस्तू आपले अ, मूलभूत अधिकार आहेत. कोणत्या पण मनुष्याचे ते मूलभूत मूलभूत अधिकार आहेत आणि त्याच्यापासून जर त्यांना वंचित केलं जात असेल तर त्याची निंदा करणं हे आपलं कर्तव्य होतं. कुठेही असू असू द्या, ते कोणत्याही राष्ट्रात असू द्या, ते निंदा करणं आपलं कर्तव्य बनतं. आणि आ- आपल्या देशात जिथे आपली संस्कृती वसुधैव कुटुंबकमची गोष्ट करते, तिथे आपण पक्षपात करणं हे <coughs> आपल्याला शोभा देत नाही.
आजच्या पत्रकार परिषदेतून काय आवाहन कराल आपल्या?
आणि त्या अधिकाराला जपलं गेलं पाहिजे. मग ते देशातले प्रश्न असू देत किंवा देशाच्या बाहेरचे प्रश्न असू देत. तर त्यामुळे आणि सरकारने, भारताच्या सरकारने काय भूमिका घ्याव्यात हे सुद्धा सांगण्याचा जनतेला अधिकार आहे, भारताच्या जनतेला अधिकार आहे. म्हणजे सरकार भूमिका घेईल आणि ती भूमिका आम्ही सगळ्यांनी मुकाट्याने खाली मान घालून तीच भूमिका हे केली गेली पाहिजे असं नाहीये. असं भारताचं संविधान तर अजिबातच म्हणत नाही. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अधिकार आहे फॉरेन पॉलिसीच्या संदर्भात सुद्धा बोलण्याचा. म्हणजे आज जर भारतातून इस्रायलला जर शस्त्रास्त्र पुरवली जात असतील, एक्सपोर्ट होत असतील, जर त्याचा बिझनेस होत असेल, तर आम्हाला हा बोलण्याचा अधिकार आहे भारतीय नागरिक म्हणून की हे होऊ नये. एका मॅसाकर करणाऱ्या देशाला तुम्ही अशा पद्धतीने शस्त्रास्त्र प्रोव्हाइड नाही करू शकत, एक्सपोर्ट नाही करू शकत. आणि कुठेतरी इंटरनॅशनल लॉ झाला, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस झालं, ह्याची जी कन्व्हेन्शन्स आहेत, ह्या कन्व्हेन्शन्स जी जेनोसाईडच्या संदर्भात झाली त्याला आपण कुठेतरी बांधील आहोत हे देशाला सुद्धा सांगायची भारतीय नागरिक म्हणून आम्ही आमचं कर्तव्य मानतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जावं हे हा आमचा येणाऱ्या काळात प्रयत्न राहील.